हाजी गुलाम आझम एज्युकेशन ट्रस्ट, जे आझम कॅम्पसच्या नावाने फेमस आहे, जवळजवळ तीस शैक्षणिक संस्था त्या एक कॅम्पसमध्ये आहे आणि जवळजवळ तीस हजार मुलं मुली त्या ठिकाणी अ, शिक्षण घेत आहे. त्या संस्थेमध्ये गेले चाळीस वर्ष डॉक्टर पी ए इनामदार आणि त्यांचे जे साथीदार आहे, म्हणजे आम्ही सगळेच लोक होतो त्यावेळेला, हे आम्ही त्या संस्थेचे संस्था चालक म्हणून आम्ही काम करत होतो. पण येणाऱ्या दोन हजार बावीसला त्यांनी गव्हर्निंग बोर्डच्या कुठल्याही मेंबरला किंवा हाजी गुलाम आझम ट्रस्टच्या कुठल्याही ट्रस्टीला विश्वासात न घेता ह्या सगळं जे हाजी गुलाम ट्रस्टची घटना आहे आणि एम सी सोसायटीची घटना आहे, त्या चॅरिटी कमिशनरमध्ये जाऊन त्यांनी ती घटना पूर्ण बदलून टाकली आणि ह्याचं कोणालाही माहिती देता कामा नाही, कोणालाही माहिती मिळता कामा नये अशा पद्धतीने त्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी ही घटना दुरुस्त करून घेतली. त्या घटना दुरुस्तीमध्ये त्यांनी जे सेक्शन टाकलेले आहे त्याच्यात सर्वात जो भयानक काम त्यांनी केलेला आहे तो जो केला आहे का ही जी संस्था आहे गव्हर्निंग बोर्डची मिळकत म्हणून ही सगळी प्रॉपर्टी गव्हर्निंग बोर्डची आहे असं त्यांनी ते घटनेमध्ये पहिलाच अमेंडमेंट करून ठेवला. एक दुसरा त्यांनी जो भयानक जे काम केलेलं आहे समाजाच्या विरोधातलं आणि समाजाला त्यांनी विश्वासघात जे त्यांनी केलेला आहे तो दुसरा काम त्यांनी काय केलं का ही जी गव्हर्निंग बोर्ड मेंबर्स आहे ते ठरवतील त्या संस्थेला, त्या एजन्सीला हे संस्था आम्ही चालवायला देऊ, लीजवर देऊ किंवा त्याची मुव्हेबल आणि इमूव्हेबल जी प्रॉपर्टी आहे महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीची आणि हाजी गुलाम ट्रस्टची ही जी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यावरची जी बिल्डिंग आहे आणि संस्था आहे ते सर्व movable immovable property they can sell, ते विकू शकतात कुठल्याही संस्थेला असं त्यांनी अमेंडमेंट केलेलं आहे आणि ते अमेंडमेंट चॅरिटी कमिशनरनी मंजूर केलेलं आहे. त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात जात आहे, त्या विरोधात आम्ही लढणारच आहे. पण हे समाजाचा विश्वास विश्वासघात करण्याचं काम त्या त्या ज्या संस्थेमध्ये त्याचे जे ट्रस्टी होते, गव्हर्निंग बोर्ड मेंबर होते, त्यातल्या अनेक लोकांशी मी बोललेलो आहे, त्यांना स्वतःला माहीत नाही. ते म्हटले हे तीन वर्षाचं आपल्याला पाच वर्ष टेन्युअर करायचं आहे, पन्नास रुपयाचं जे मानधन आहे, डोनेशन आहे आपला, तुमचे फी आहे वर्षाची, त्याला पाचशे करायचं, तुम्ही सह्या करा असं सांगून त्यांना ते सह्या घेऊन त्यांनी चॅरिटी कमिशनरमध्ये ते दाखल करून ही घटना पास करून घेतली. आज बावीस पासनं तेवीस, चोवीस, पंचवीस तीन वर्ष ह्यांनी ते समाजाकडनं आणि ट्रस्टकडनं लपवलं आणि परवा जी उद्या जी जनरल बॉडी आहे त्या जनरल बॉडीमध्ये हे पूर्ण अमेंडमेंट त्यांनी पास करून घेण्याचं षडयंत्र त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या जनरल बॉडीमध्ये ताकदीनिशी आम्ही या अमेंडमेंटला विरोध करणार आहे आणि असं जर वाटलं तर आम्ही रस्त्यावर येऊन त्यांच्या विरोधात आंदोलन करणार आणि ही घटना जी त्यांनी अमेंड केलेली आहे कोर्टामार्फत आणि रस्त्यावर येऊन आम्ही पास करू देणार नाही, ह्याच्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आम्ही आज घेतलेली आहे.
जो इसमें कैंपस में जो फुल्ली जो ग्रोन जो ट्रीज थे, वो ट्रीज तो बहुत ज़्यादा ज़्यादा नंबर थे, लेकिन हमारे रिकॉर्ड और फोटोज जो हमारे पास है, जो हमने एनजीटी में डाला है, उसके मुताबिक चालीस बेचालीस जो है वो ट्रीज, फुल्ली ग्रोन ट्रीज, उसका वहाँ पे कटा हुआ मटेरियल भी था और ज़मीन भी इन्होंने एक्सकैवेट किया था. ज़मीन एक्सकैवेट करने के लिए तहसीलदार का, एस डी एम का और कलेक्टर का परमिशन लगता है और वो नदी नाले उसके पास से गुजर रहे थे, तो एक्सकेवेशन का भी उनके पास में कुछ वो नहीं है. तो इसलिए हमने एनजीटी में उनके एक, एक पिटीशन हमने फाइल कर दिया है.